Hi friends, my name is Spriha Swapnil Ghate. I am singing a poem today.
Which poem?
Which poem is My Little Brother.
Little brother?
Yes.
What is the name of your brother?
My name is brother Arjun.
Okay. Arjun, what is your name?
Arjun Rohit Zagade.
हां, मग तुझी बाबा कुठे आहेत?
कामाला.
आणि तुझी आजी?
आजी आहे घरात.
काय करते आजी घरात?
चकली खाते.
जेवण कोण करतं घरी?
कोण नाही करत.
कोण नाही करत? आजोबा काय करतात तुझे?
आजोबा कामाला.
आणि बाबा?
बाबा पण कामाला.
आणि आई काय करते?
आई आई बसली आहे, टीव्ही बघते.
मग जेवण कोण, आजी करते?
हो.
आणि पणजी?
पणजी पण टीव्ही बघते.
टीव्ही बघते. मग सकाळी नाश्ता काय केला तू?
चहा बिस्किट.
चहा बिस्किट नाही खायचा.
तर चहा बिस्किटच खातो लिटल ब्रदर माझा.
लिटिल ब्रदर तुझा चहा बिस्किट खातो, मग तू सांगत नाही त्याला हेल्दी फूड खायला?
हेल्दी फूड नाही खात. त्याचे बघ कसं त्याच्या हाडाची काढ झाली आहे.
अरे, हाडाची काढं झाली आहेत, जरा हेल्दी फूड खा अर्जुन. अर्जुन, बीट, गाजर, टोमॅटो खायचं.
हा, ते टोमॅटो नाही खात, नुसतं पाणी खातो, तुणतुणाचं पाणी आणि नुसतं हेल्दी भात खातो.